मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेर शिवारात बिजासन घाटातील उतारावर 19 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 1:30 वाजच्या सुमारास पतंजली कंपनीचे प्रोडक्ट घेऊन जाणाऱ्या कंटेनरचे ब्रेक फेल झाल्याने 20 फूट खोल दरीत कोसळल्याने अपघातग्रस्त झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हरिद्वारहून कंटेनर चालक सुनील कुमार हा UK 08 CB 1949 क्रमांकाच्या कंटेनरमध्ये पतंजली कंपनीचे प्रोडक्ट घेऊन मुंबईकडे जात असताना 19 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 1:30 वाजच्या सुमारास पळासनेर शिवारातील बिजासन घाटात उतारावर अचानक ब्रेक फेल झाल्याने कंटेनर अनियंत्रित झाला. चालकाने प्रसंगावधान राखून कंटेनर बाहेर उडी मारल्याने तो बचावला आहे. मात्र कंटेनर थेट रस्त्याच्या दुसऱ्या बाजूस 20 फूट खोल दरीत जाऊन उलटला. सदर अपघात हा पोलीस चौकी असून हाकेच्या अंतरावर झाल्याने जोरदार आवाज होताच पोलीस व स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातात ट्रक चालक सुनील कुमार हा किरकोळ जखमी झाला असून त्यास तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मोठा अपघात होऊनही जीवितहानी टळल्याने सुटकेचा निश्वास सोडण्यात आला आहे. दरम्यान अपघाताच्या क्षणी समोरून कोणतेही वाहन येत नसल्याने मोठा अनर्थ टळला आहे. या अपघाताची नोंद तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.